शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे ग्रामपंचायत व श्रीराम ज्वेलर्स यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा व विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. बचत गटाच्या माध्यमातून सरकारी योजनांची माहिती घेऊन महिलांनी स्वावलंबी बनावे असे आवाहन भगीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी केले. घोसरवाड येथे आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी दत्तवाड येथे ही महाडिक यांनी महिलांना मार्गदर्शन केले. भगीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा अरुंधती महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळाव्यास सुरुवात झाली. यावेळी बोलताना अरुंधती महाडिक यांनी महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन स्वावलंबी बनावे. स्त्री जर आर्थिक उन्नतीवर गेली तर कुटुंब आणि समाज पण विकसित होतो. यासाठी स्त्रियांनी पुढे येण्याची गरज असून भगीरथी महिला संस्था ही तुमचं एक माध्यम असल्याचं सांगितलं. त्यावेळी कुरुंदवाड नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे व नरसिंहवाडी सरपंच अरुंधती जगदाळे यांनीही महिला सबलीकरणावर भर देत महिषा स्त्रीभ्रूण हत्या प्रकरणाचा निषेध करीत स्त्रियांनीही मानसिकता बदलल्यास समाज सुधरेल असे सांगितले. Ramesh Sutar, S B N Marathi, Shirol.